ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. कर्मामध्ये सत शब्दाचा विनियोग. ओवी आहे 376 ते 379 आणि गीतेचा श्लोक आहे 26वा. भगवंत आता सत या मंत्राचा सात्विक कर्मात विनियोग कसा करायचा ते सांगत आहेत.
श्लोक 26वा. सद्भावे साधुभावे च सदित्येतत् प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सच्छब्द पार्थ युज्यते. कर्ता सद्रूप म्हणजे ब्रह्मरूप होण्याकरता व व्यंगसहित कर्म अव्यंग होण्याकरता सत अक्षराचा उपयोग करतात. तसेच हे पार्था, ओंकार तत्काराने युक्त अशा प्रशस्त कर्माच्या ठिकाणी सत शब्दाचा उपयोग करतात.
आणि दुजे जव जव घडे, तव तव संसार भय जोडे, हे देवो आपुले तोंडे बोलती वेद.
आणि जसे जसे द्वैत उत्पन्न होते तसे तसे संसार भय प्राप्त होते. देव आपल्या तोंडाने व वेदाच्या द्वारा हे बोलतात.
म्हणून परत्वे ब्रह्म असे, ते आत्मत्वे परियवसे, सच्छब्द या ऋणादोषे ठेविला देवे.
म्हणून जे ब्रह्म दुसरेपणाने आहे ते आत्मत्वाने अनुभवास येईल ही उणीव भरून काढण्याचे उद्देशाने देवाने सत शब्द ठेविला आहे.
तरी ओंकार तत्कारी कर्म केले जे ब्रह्मशरीरी, जे प्रशस्तादी बोलवरी वाखाणिले.
तर ओंकार व तत्कार यांच्या विनियोगाने जे कर्म शरीरात ब्रह्मरूप केलेले आहे व ज्या कर्माची प्रशस्त म्हणजे श्रेष्ठ वगैरे शब्दांनी स्तुती केलेली आहे,
प्रशस्त कर्मी तिये सच्छब्दा विनियोगू आहे, तोची आईका होये तैसा सांगू.
त्या प्रशस्त कर्माच्या ठिकाणी सत शब्दाचा विनियोग आहे तोच ऐका, तो आहे तसा सांगतो.
सात्विक कर्मे सुद्धा योग्य हातवटीने केली तर ती मोक्षास कारणीभूत होतात. मोक्ष म्हणजे जीव ब्रह्मैक्य अनुभवणे, म्हणून ओम तत्सत या मंत्राचा विनियोग करण्याची हातवटी भगवंत सांगत आहेत. ओंकाराच्या उच्चाराने कर्माला सुरुवात करावी व फलाची अपेक्षा न धरता यज्ञादी कर्मे तत् या शब्दाच्या उच्चाराने ब्रह्मार्पण करावे. इदम न मम हा भाव जागृत होऊन फलाचा त्याग केलेला असल्यामुळं ते कर्मफळ कर्त्याला लागत नाही असं सांगून भगवंत सत शब्दाचा विनियोग कसा करावा ते सांगत आहे. श्लोकाचा अर्थ थोडा गूढ दिसून येतो. सद्भावात, साधुभावात व प्रशस्त कर्मांच्या बाबतीत सत या शब्दाचा विनियोग केला जातो असं भगवंत म्हणतात. श्लोकातील सद्भाव व साधुभाव हे दोन शब्द कोड्यात टाकणारे आहेत. सद्भाव व साधुभाव कशाला म्हणायचं?
सद्भाव. सत हा शब्द अस म्हणजे असणे या धातूवरून आलेलं विशेषण आहे. म्हणून सत म्हणजे असणारे, अर्थात नित्य असणारे. म्हणून सत म्हणजे परब्रह्म, कारण त्याची सत्ता त्रिकाला बाधित आहे. त्याच्या सत्तेवरच विश्वाचं अस्तित्व जाणवतं. उदाहरणार्थ पाण्याच्या आश्रयावरच तरंग, लाटा, बुडबुडे, फेस हे सत्तावान होत असतात. पाण्याचा आधारच नसेल तर तरंग, लाटा, बुडबुडे वा फेस निर्माणच होणार नाहीत. तसेच त्या परब्रह्माची सत्ता आहे म्हणून हे विश्व आकाराला आलेले दिसते. त्यामुळे आपल्याला जशी लाटांमधून पाण्याची अनुभूती यावी त्याप्रमाणे कोणत्याही वस्तूची अनुभूती येते ती त्या अस्तित्वाच्या रूपातून वास्तविक परब्रह्माचीच अनुभूती येत असते. त्यामुळे सत हे सर्व विश्वाचे अधिष्ठान आहे. म्हणून सर्वम सत्य प्रतिष्ठितम असं म्हटलं आहे. अहम अस्मि त्वम असी, मी आहे तू आहेस, हा सर्व प्रत्यय त्या एका परब्रह्माचाच आहे. त्यामुळे श्लोकातील सद्भाव याचा अर्थ सर्व काही परब्रह्म स्वरूप आहे असा भाव. साधुभाव. तैत्तरीय उपनिषदातील ब्रह्मानंद वल्लीत म्हटलं आहे की असन्नेव स भवती असत ब्रह्मेति वेद चेत अस्ति ब्रह्मेति चेद वेद संतम एनम ततो विदुरीती. जो ब्रह्माला असत समजतो म्हणजे ब्रह्म नाही असे म्हणतो तो असत होतो, आणि जो ब्रह्म आहे असं जाणतो त्याला सत्पुरुष असं समजलं जातं. ब्रह्माचे अस्तित्व जो मान्य करत नाही तो स्वेच्छाचारी होऊन सदाचारापासून भ्रष्ट होतो. आणि जो ब्रह्माचे यथार्थ तत्व जाणत नाही परंतु ब्रह्माच्या अस्तित्वावर ज्याची श्रद्धा असते त्याला सत्पुरुष, साधू असं म्हटलं जातं. म्हणजेच साधू आहे तो जिज्ञासू मुमुक्षु आहे. तो ब्रह्म जाणून घेण्याचा जाणीवपूर्वक योग्य मार्गाने प्रयत्न करत असतो. अशा प्रकारे सद्भाव व साधुभाव निर्माण झाल्यावर सत शब्दाचा प्रयोग केला जातो. तसेच मंगल शुभकर्मामध्येही परब्रह्मवाचक सत शब्दाचा उच्चार केला जातो. ज्ञानदेव सत शब्दाचे प्रयोजन काय आहे ते आधी स्पष्ट करतात. तत्शब्दाच्या प्रयोगाने कर्म ब्रह्मार्पण केले तरी तेथे कर्ता वेगळेपणे उरतो, त्यामुळे द्वैत भासते. द्वैत हेच संसार भयास कारण आहे. म्हणजे सात्विक कर्माने अद्वैत स्थिती प्राप्त व्हायला हवी, ती अजून झालेली नाही. ब्रह्म जे दुजेपणानं भासत असतं ते आत्मभावाने अनुभवास यायला हवं. त्यासाठी भगवंतांनी सत शब्दाचा विनियोग सांगितलेला आहे. मग द्वैत मावळून जाईल, द्वैताचा दोष निघून जाईल. ओंकार व तत्कार यांनी कर्माला ब्रह्मरूपत्व दिलेलं असतं, म्हणून त्या कर्माची प्रशस्ती केली जाते. त्या प्रशस्त कर्माच्या ठिकाणी सत शब्दाचा विनियोग कसा करावा ते भगवंत श्लोकात सांगत आहेत, असा अर्थ ज्ञानदेवानी केलेला आहे. शंकराचार्य प्रशस्ते कर्मणी विवाहादौ म्हणजे विवाह वगैरे मंगल कर्म असा प्रशस्त शब्दाचा अर्थ करतात. ज्ञानदेवानी केलेल्या विवेचनावरून प्रशस्त कर्म म्हणजे ओंकार व तत्कारांनी ज्या कर्मांना ब्रह्मरूपत्व दिलेलं आहे ती कर्मे असा अर्थ निष्पन्न होतो.
पुढे ज्ञानदेवांनी सद्भाव व साधुभाव या शब्दांचा अर्थ स्पष्ट केला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.